दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सामुंडी ग्रामपंचायतीची उल्लेखनीय कामगिरी पाहायला मिळाली. श्रावण महिन्यात तिसऱ्या सोमवारी लाखो भाविक पायी प्रदक्षिणा घालत त्र्यंबकेश्वर येथे दाखल होतात. मात्र या प्रदक्षिणा मार्गावर मोठ्या प्रमाणात प्लास्टिक, पाण्याच्या बाटल्या आणि इतर कचरा टाकला जातो. यंदा तिसरा श्रावण सोमवार पार पडल्यानंतर सामुंडी ग्रामपंचायतीने निर्मळ प्रदक्षिणा उपक्रम हाती घेतला. प्रदक्षिणा मार्गावरील सर्व कचरा उचलून परिसर स्वच्छ, सुंदर आणि निर्मळ करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्र्यंबकेश्वर शहरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मागील अनेक वर्षांपासून हा उपक्रम राबवतो आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत सामुंडी ग्रामपंचायतही यंदा या सेवा कार्यात सहभागी झाली. या मोहिमेत लोकनियुक्त सरपंच अशोक रावजी गवारी, ग्रामसेविका आशा जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर तसेच दक्ष न्यूजचे पत्रकार प्रभाकर गारे यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. श्रावणातील श्रद्धा, स्वच्छता आणि सामाजिक जबाबदारीचा संगम घडवणारा हा उपक्रम खरंच कौतुकास्पद ठरला आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.